मध्ये झाले. बाळूमामा जन्मी धनगर, पण शेषाचे अवतार होते. बाळूमामा धनगर कुळामध्ये जन्म घेतला, पण अवतारी शेषाचा होता. बाळूमामा असताना या पृथ्वी तलावर भरपूर सत्ता चाललेले आहेत. मेघराजावरती सत्ता चाललेली आहे, वायुदेवावरती सत्ता चाललेली आहे, अग्नीवरती सत्ता चाललेली आहे, भवत्या नदीवरती सत्ता चाललेली आहे. या पृथ्वीच्या जमिनीवर सुद्धा बाळूमामाने सत्ता चालवलेली आहे. बाळूमामा कर्नाटकमध्ये गेला, रामपूर तालुका मल्लापूर गावाला 3 वर्ष दुष्काळ होत. मामाची बकरी गेली तिथं आणि मामा एक दिवशी मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी मामा पुढच्या गावाला जाणार होते, तर गावातली लोक आली, म्हणा लागले, अकोलचा बाळू धनगर आलाय, तिच्या मुखात जे शब्द येईल ते शब्द खरा होईल. म्हणून मामाला विचारायला आले, मामा आमच्या गावाला पाऊस पाड. मामा म्हणला, रे राजाच्या तुम्ही काय देव आहे काय देवरेशी आहे, सांगा की तुमच्या देवाला. म्हणला म्हणल्या बेटाला गेली ती गावातले लोक माघारी आणि त्यांच्या गावामध्ये एक देसाई शेतकरी होता. देसाई म्हणून तुम्ही कसं सरकार इनामदार म्हणताय महाराष्ट्रात, तसं कर्नाटक मध्ये देसाई म्हणते. म्हणजे देसाईला जाऊन सांगितले, तर देसाई म्हणला, अरे गावाच्या धनगरला आमच्या वाड्यावर घेऊन या म्हणला. तो म्हणल्या बेटाला गावातले लोक आले मामाला बोलवायला, असं असं आमच्या देसाईनं बोलवले. तो मामा म्हणला, आता आम्ही बाबा बकरी पाळलोय, कोण म्हणजे त्यांच्या दाराला गेलोच पाहिजे. म्हणून बाळूमामाने खांद्यावर घोंगडं, हातामध्ये काठी, पायात कोल्हापुरी चप्पल, 3 बटणी शर्ट. मामा 15 दिवसाला आंघोळ करत होते. त्या तवादिवशीला आंघोळ केली तर पुढच्या तवादिवशीला आंघोळ करत होते. पण बाळूमामाच्या अंगावरती कपडे असं इस्त्री मारल्यासारखं दिसत होती. बाळूमामा चिखलात जरी चालले, तिच्या चपलीला राट लागायला सुद्धा परमिशन लागत होती, त्याला एवढी ताकद होती. व्यंकटगिरीचा धुळाबा विचारला, मामा तू 15 दिवसाला का आंघोळ करतो? हे धुळ्या म्हणा, काशीमध्ये पाटा 3 बसून मला फक्त आंघोळ घालतात रे म्हणला. काशीमध्ये पाटा 3 बसून मला फक्त आंघोळ घालतात रे म्हणला. बाळूमामा गेली देसाईच्या वाड्यावर जाऊन उभा राहिले. देसाई म्हणला, अरे धनगरा, आमच्या गावाला पाऊस पाड केले. मामा त्याला पण असंच बोलले, मी काय देव आहे काही देवरेशी आहे, माझी बकरी ह्या गावात नाही पोट भरली तर पुढच्या गावाला निघालो, त्या गावात नाही पोट भरली तर पुढच्या गावाला निघालो म्हणला. नाही नाही, तो पाऊस पडायलाच पाहिजे, नाही पाऊस पडला तर आपल्या खांबाला बांधून घालेल म्हणले मामाला. मामाला राग आला. मामाला जर राग आला असं सहन होत नव्हते, रक्तासारखं डोळं बंद होत होती मामांची. मामा म्हणा लागला, अरे मेघराजा, ही कलियुगातली लोक आहेत, मला इथं थांबाय बाधा बसल्या.
मला ह्यातनं सोडवून ने म्हणला. म्हणल्या पेटाला मामाचा शब्द ऐकल्या पेटाला इकडं गडगड तिकडं गडगड सुरू झाली. 3 तासामध्ये मलप्रभा नदी सौंदर्य वस्ती भरून झाली. एका मेघराजावरती सत्ता झाली. म्हणजे बाळूमामा कोण आहे? साक्षात भगवंता ईश्वर आहे. आज बाळूमामा या कलियुगमध्ये परमात्माच आहे. असा बाळूमामा भरपूर सत्ता चालवायचे, पण मी नाही, माझा हर्षित माझा पंढरीचा पांडुरंग आहे म्हणायचे. का सत्यव्वा माताला नवस केलता? काय म्हणून नवस केलती हर्षित नाथाला? पुत्र जगायचा, पुत्र जगायचा, या जगात जना पडणारा पुत्र माझ्या पोटी घाल म्हणून सांगितलेले. तसे ह्या जगात जना पडणारा पुत्र सत्यवाच्या पोटी जन्मला बाळू मामाने त्या ठिकाणी. तसेच बाळूमामा पाऊस पडले, मग त्या गावाच्या लोकांना आनंद झाला. लोक म्हणा लागले, तुम्ही पाऊस वाढला आज बसला, ए रांडाच्यानो, माझ्याकडनं बळजबरीनं पाऊस पाडून घेत नाही तुम्ही, मी असं तर तुमच्या गावाला पाऊल ठेवणार नाही. म्हणून बाळूमामा शपथ घेतली. बाळूमामा असं तर गावाला गेली नाही. बाळूमामा समाधी घेतल्यानंतर मामांची बकरी जात्या त्या ठिकाणी मंदिर बी बांधले. असं बाळूमामांचं एक. तसेच बाळूमामा पाऊस पडला, इजापूर भागामध्ये गेले. 2 साल चारणी करून कृष्णा नदीला आली. कृष्णा नदी आडवी भरून भरून जाते. पूर आलेला नदी, मामाला तर नदीच्या पलीकडे जायचं आहे, काय करायचं? मग संघ भक्त होती मामांचे. रुक्मिणीचा बापू शिंगारे म्हणा लागला, मामा सांग तुझ्या पंढरीच्या पांडुरंगाला आणि तुझ्या हलसिद्धाला म्हणा लागला, आम्हाला नदीच्या पलीकडे जायचा, वाट द्यायला सांग म्हणला. म्हणल्या भेटाला तवा बाळूमामाने ब्रिटिश सरकारने बांधलेला पूल होता, नियम धरून उभा राहिले. ए गंगोताई, माझी लेकरं माझी बाळ उपाशी आहेत, मला नदीच्या पलीकडे जायचं ग बाई, वाट दे म्हणून खिशामधून भांडार काढल्या पेटाला टाकल्या पेटाला फोकस पडल्यासारखा रस्ता पडला वाहत्या नदीला. वरचं पाणी वर थांबलं, खालचं पाणी खाली थांबलं. मामांची बकरी निघून गेली, अनेक लोक निघून गेली. आणि बाळूमामा हाय तसं भंडारा टाकला, हाय तसं नदी व्हायला लागली. ए गंगोताई, तुझं काय उपकार ठेवून घेत नाही म्हणला, आता आता भेटतो म्हणला. आणि खिशामधून 10 रुपयाची नोट त्या पाण्यामध्ये सोडल्या भेटाला. एक सुंदर स्त्रीचा हात त्या बाळूमामाचा 10 रुपयाचा नोट. आता बाळूमामाने भरपूर सत्ता चालवलेले आहेत. तर आता आरतीची वेळ झालेली आहे. आम्हाला संध्याकाळी मी आज मी नाही, आता उद्या आमचं प्रवचन होईल. आज का तिकडे महाराजांचं कीर्तन आहे इथं, त्यामुळं आम्ही एक असं आमचे एक आजोबांनी बाळूमामा सोबत राखली, आपल्या बाबांनी बी राखली, आता आम्ही सुद्धा तेच करत आलो. तर असे बाळूमामांचे एक जीव म्हणजे काय, मेंढरं पहिलं मेंढरं सुट्टी असली तर सगळं सुखी मामाला, आणि मेंढरा सुखी नसली तर मामा असं मेंढरा चोरून जर बांधावर उडी मारायला लागली तर मामा बिडी लावून हसत बसत होते. आणि मेंढराला चारा नसला तर मामा नाराज होऊन बसायची. खूप बकऱ्यावर प्रेम मामाचा. आणि जर 10 वेळा मूर्तीला पाया पडायचं आणि एकदा जाऊन त्या मेंढीचं एक जर कोकरी पाजलं, 10 वेळाचं आणि 1 किलो पाजल्याला समान आहे. त्या मेंढरांची मामा असताना म्हणायचा, आणि ही मेंढर जग दुनिया दाखवून म्हणून काय सांगितलं. त्यामुळं आषाढीचा कार्यक्रमाचा आम्ही म्हणत होतो आषाढी कुठं करायचं कुठं करायचं, तर अचानकच भंडारा वाटी मामाने पाठवून दिला तुमच्या मंदिरात. किती मामा अगोदर ठरवून बसलेले, आम्ही तुम्ही ठरवत नाही, आम्ही येणार आहे माहित नाही, आणि ह्यांना सुद्धा आषाढीला बकरी आमच्या येणार माहित नाही, पण बाळू मामाची ज्या ठिकाणी इच्छा आहे त्या ठिकाणी हक्क जाणार आणि कार्यक्रम करणार. त्यामुळं आता आरतीची वेळ झालेली आहे, आरती करूया. सर्वांनी एकदा जोरात गजर करा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने, बोला बाळूमामाच्या राजा घोड्यांच्या नावाने, बोला बाळूमामाच्या नावाने.
जय बाळूमामा. धन्यवाद कारभारी. अतिशय सुंदर असे या ठिकाणी श्री हालाप्पा कारभारी यांनी
2 दिवस एवढं.
सर्व मेंढक्याने ढोल वाजवणारे तेवढं थांबा आणि बाकी सगळी बसून घ्या. मागं बसणाऱ्यांना दिसते, सगळ्यांना मूर्ती दिसते व्यवस्थित.
मेंढके बंधूंना विनंती आहे, आपण खाली बसून घ्या.
बसून घ्या,
गावातील महिला भाविकांना आणि पुरुष भाविकांना पाठीमागचे दिसत नाहीये. फक्त सर्व मेंढक्यांनी खाली बसून घ्या.